हरे समचरण सरोजं सान्द्रनीलाम्बुदाभं जगन्निहितपाणिं मण्डनं मण्डनानां तरुण तुलसीमाला कंधरं कंजनेत्रं सदैव धवलहासं विठ्ठलं चिन्तयामि. आ पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचे या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दासत्वा नमो सद्गुरु तुकया ज्ञान दीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा.
नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. विवेकाने जाने सुघटित समाजा टिकविले, महासिद्धांताचे गूढ रसिकत्व उकलिले. लसीत रसेने तरतरविला श्री भागवत तरू, तया ज्ञानेश्वर ते विमलमतीने वंदन करू. नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा, हरे नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उद्धारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, अवतय जननी देवा.
राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जी को दास, जन्म जन्म मोहे दीजियो श्री चरण में वास. राधा मेरी माँ तू ही, पिता मेरो घनश्याम, इन दोनों के चरणन में मेरा बारंबार प्रणाम. जय जय श्री राधा रमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित्त चोर प्रभु, जय जय माखन चोर. रायगडी मंदिरे वसे माझा राया, चरणासी अर्पिते अजन्म हि काया. जगदीश्वरासी जोडली ज्याची ख्याती, प्रथम वंदिते तुम्हा छत्रपती. थेंब थेंब रक्ताची आठवण येते आम्हाला, हरी कधीच नाही राजे, तुम्हा वंदन करण्याला, वंदन करण्याला, वंदन करण्याला. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. विठ्ठल विठ्ठल. हा मनोनी शरण जावे, मनोनी शरण जावे, सर्व भावे देवासी, तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा. बहु आहे करुणावंत, बहु आहे करुणावंत, अनंत हे नाम ज्या, तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा. तुका म्हणे साक्षी आले, तुका म्हणे साक्षी आले, तरीच केले प्रगट, तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा. विठ्ठल विठ्ठल. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग याच यावत भूतलावर जन्माला आलेल्या जडजीवांचा उद्धार करण्याकरिता ज्यांनी अवतार धारण केला असे महान भगवत भक्त संत हृदय सम्राट विश्ववंद्य महाराष्ट्र भूषण वैराग्यमूर्ती सद्गुरु श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा आणि उपदेशपर प्रकरणातील असा अभंग सेवेकरिता निवडला. विठ्ठल विठ्ठल. अभंगाच्या भावार्थाकडे वळण्यापूर्वी अल्पसा परिहार देणं माझ्या दृष्टीने गरजेचं असतो आणि तो म्हणजे असा सालाबादप्रमाणे चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह आणि <laughs> वर्ष किती आहे चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह वर्ष अकरावा आणि म्हणजे यंदाचा अकरावा वर्ष आहे का बारावा आहे? अकरावं. या अकराव्या वर्षामध्ये पदार्पण करत असताना आजचं चौथ्या दिवसाचं कीर्तन पुष्प माझ्यापर्यंत ज्यांनी पोहोच केला, आता सगळीच मंडळी माझ्या परिचयाची आहे, कारण मी तुमच्या गावची लेक आहे. <laughs> आता आमची महाराज मंडळी काय म्हणणार आहे, जिथं गेलं तिथं ताई काय म्हणते, लेक आहे. आता खरंच आहे ना ते. आता निमगावला कार्यक्रम झाला, निमगाव सुद्धा आमच्या सासूबाईंचं माहेर आहे, तसंच हे गाव सुद्धा सासूबाईंचं माहेर आहे. त्याच्यामुळं इथली सुद्धा मी तुमची लेकच आहे. एवढं टुकू टुकू पाहू नका, दिवाळीला काही येणार नाही, दिवाळी आज लांब आहे. ऐका, या अकराव्या वर्षामध्ये पदार्पण करत असताना चौथ्या दिवसाचं कीर्तन पुष्प माझ्याकडे श्री हरिभक्तपरायण आमचे परम आदरणीय गुरुवर्य, माझ्या गुरुस्थानी असणारे अं, गव्हाड गुरुजी यांनी मला या या सेवेसाठी या ठिकाणी आमंत्रित केलं. त्याचबरोबर अगदी सगळीच मंडळी या ठिकाणी गुणीजन मंडळी आहे. आमचे भागवत दादा लोखंडे असतील, बरोबर ना, लोखंडेच ना, आमचे दादा आहे गायनाची साथ करण्यासाठी. त्याचबरोबर महाराजांचं नाव काय, नवनाथ महाराज, त्याचबरोबर आमचे काका आत्माराम काका धसाळ आमचे काका आहेत, त्याचबरोबर आमचे आप्पा, त्याचबरोबर बाबांचं नाव काय, गाढे बाबा, त्याचबरोबर बाळाचं नाव काय, हर्षल, हर्षल महाराज, त्याचबरोबर आमच्या अण्णा अं, नाही तुम्ही माझ्या परिचयाच्या आधी त्याच्या नाव मला माहित नाही, नामदेव महाराज, त्याचबरोबर तुकाराम महाराज, ज्ञानदेव माऊली महाराज, आणि त्याचबरोबर आमचे चोपदार बाबा आणि नजर लागावे असे विणेकरी बाबा, आणि त्याचबरोबर छोटं बाळ, बाळाचं नाव काय, मिसाळ महाराज, आणि आमच्या गावाचं रत्न, आमच्या गावाचं वैभव असे असणारे आमचे हरिभक्तपरायण मृदंगमणी तालमणी नितीनजी महाराज शिंदे, उत्कृष्ट असं त्यांचं वादन आहे.
माऊली
कुठेही गेलं की महाराजांचं नाव निघतं, म्हणून उत्कृष्ट असं त्यांचंही या ठिकाणी साथ आहे. त्याचबरोबर आमचे धसाळ दादा, बबन दादा धसाळ, त्यांनी या ठिकाणी त्यांचं शूटिंग चालू आहे, उत्कृष्ट अशी त्यांची ही साथ आहे. त्याचबरोबर आमची गावकरी मंडळी या ठिकाणी आलेली आहेत, आमचे दादा आलेले, त्याचबरोबर आमचे नारायण दादा आलेले. असा उत्कृष्ट असं नियोजन आहे. आणि या नियोजनाला शोभा वाढवण्यासाठी आपले माईकवाले दादा, कुठले वालशाचे वालशाचे दादा, तर त्यांची सुद्धा उत्कृष्ट अशी साथ आहे. कारण कीर्तनामध्ये सेटिंगला फार महत्व आहे. कोणी कोणी म्हणत असेल की त्याच्याकडे काय लक्ष द्यायचं, पण त्याच्याशिवाय कीर्तनामध्ये रंग भरत नाही. लिंक तुटली म्हणजे मग कीर्तनाचा त्या ठिकाणी पचका होऊन जातो. पण इथं तसं काही वातावरण दिसत नाही, अगदी उत्कृष्ट असं वातावरण आहे. गाव छोटं आहे पण मंगलमय असं वातावरण आहे या ठिकाणी. म्हणून सगळ्यांच्या चरणावरती एकदा नतमस्तक आणि सेवेला प्रारंभ. विठ्ठल विठ्ठल.
कोणाचं नाव राहिलं तर नाही ना? हा, आमचे काका बघा, आमचे उत्तम काका सहाने. आता मंडळी सगळ्याचेच नावं घेतले तर भरपूरच आहे, पण काका विशेष आहे बरं का माझ्यासाठी, म्हणून काकांना त्या ठिकाणी धन्यवाद, त्यांच्याही चरणावरती नतमस्तक. आणि बघा महाराज म्हणतात की म्हणून शरण जावे, मनमुनी शरण जावे सर्व भावे देवासी, त्या भगवान परमात्म्याला आपण शरण गेलं पाहिजे असं तुकाराम महाराजांचं म्हणणं आहे. पण या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो, तुम्ही आम्ही प्रश्न करू शकता की त्या ईश्वराला आपण का शरण गेलं पाहिजे? थोडं इको कमी करा. त्या ईश्वराला आपण का शरण गेलं पाहिजे असा प्रश्न तयार होतो. तर तो भगवान परमात्मा, याचं उत्तर असं आहे की तो भगवान परमात्मा तुम्हा आम्हाला या भवनाम भवसागरातून तारून नेऊ शकतो, म्हणून त्या भगवान परमात्म्याला आपण शरण गेलं पाहिजे. तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा मनमोनी शरण जावे. बरं का, तो भगवान परमात्मा आपल्याला या भवसागरातून तारून नेऊ शकतो, केवळ तोच. लक्षात घ्या, तो आणि त्याचे संत, हम्म त्याचे भक्त हेच आपल्याला या भवसागरातून तारून नेऊ शकतात. मनमोनी शरण जावे म्हणून त्या देवाला आपण शरण गेलं पाहिजे. परंतु वास्तविक पाहता म्हणून हा शब्द सहसा मराठी साहित्य शब्दकोशामध्ये या म्हणून ह्या शब्दाची जी रचना आहे ती दोन वाक्याला जोडण्यासाठी आहे का? दोन वाक्याला जोडण्यासाठी म्हणून हा शब्द वापरला जातो. व्याकरणामध्ये त्याला संबंध सूचक या नावाने ओळखले जाते. आता हा जो म्हणून हा शब्द आहे, दोन वाक्याचा समन्वय दर्शवणारा हा म्हणून हा शब्द आहे. बघा नीट लक्ष द्या. परंतु या अभंगामध्ये जगद्गुरु तुकाराम महाराजांनी गंमत अशी केलेली आहे की पहिल्या चरणाच्या पूर्वार्धालाच म्हणजे आरंभालाच मनवूनी हा शब्द वापरला आहे. काय म्हणतात महाराज? मनवूनी शरण जावे, म्हणून तुम्ही त्या भगवान परमात्म्याला शरण जा. का शरण जा? तर तो हा उतरील पार, तो तुम्हाला या संसार सागरातून तारून नेऊ शकतो, म्हणून तुम्ही त्याला शरण जा. पण शरण कसं जा? तर पहिल्या चरणाच्या उत्तरार्धात महाराज सांगतात की सर्व भावे देवासी, सर्व भावाने तुम्ही त्या भगवान परमात्म्याला शरण जा. मग सर्व भावाने शरण जायचं म्हणजे कसं शरण जायचं? तर काया वाचा मने सहित देवा, कायानं शरण जाणं, वाचेनं शरण जाणं, मनाने शरण जाणं, म्हणजे पूर्ण रीतीने त्या भगवान परमात्म्याला शरण जाणं. आणि असं शरण गेल्याच्या नंतर ठीक आहे सांगितलं बाबा तुम्ही सांगता तुमच्या त्या देवाला शरण जा, पण आम्ही तुमच्या देवाला शरण गेल्याच्या नंतर तुमच्या देवाकडे असा कुठला गुण आहे की तो आमच्यावर कृपा करील? महाराज सांगतात अहो बहु आहे करुणावंत अनंत हे नामजा, तो करुणावंत आहे, तो करुणेचा सागर आहे, अनेक जणांचा त्याने उद्धार केलेला आहे. तुम्ही त्याला प्रेम भावाने शरण जा, तो उद्धार करतो. नवे नवे वैर भावाने शरण जा, तरीही तुमचा उद्धार झालाच म्हणून समजा. म्हणून त्या भगवान परमात्म्याला आपल्याला शरण जायला महाराज सांगतात बघा.
बरं ठीक आहे, तुम्ही सांगता तुमचा भगवान परमात्मा करुणावंत आहे, करुणा सागर आहे, अनेक जणांचा त्याने उद्धार केलेला आहे, परंतु तुम्ही सांग सांगणारे नेमके कोण आहात? एखादा व्यक्ती जर दावेशीर जर काही बोलत असला तर आपण काय विचारत असतो? तुझ्याकडे काही पुरावा आहे का? आपण त्याला ठाम होऊन त्या ठिकाणी विचारतो, तुझ्याकडे काय पुरावा आहे? महाराज सांगतात, अहो मी साक्षीदार आहे. तुका म्हणे साक्षी आले, मी साक्षीदार आहे. आतापर्यंत त्या भगवान परमात्म्याने ज्याने ज्यांचा ज्यांचा उद्धार केला आणि ज्यांचा ज्यांचा काटा काढला हे सगळं मला माहिती आहे. म्हणून तुम्ही त्याच भगवान परमात्म्याला शरण जा, तो मी साक्षीदार आहे आणि म्हणूनच मी या ठिकाणी हे सगळं प्रगट करतो आहे असं महाराज सांगतात. त्या भगवान परमात्म्याला शरण जा. शरण कसं जा? तर सर्व भावाने शरण जा. मग तो काय करेल? तर तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा. विठ्ठल विठ्ठल. आता या अभंगामध्ये महाराज आपल्याला उपदेश करतात बघा. आता उपदेश कोणी करावा असा प्रश्न निर्माण होतो. उपदेश कोणीही करावा का? जो काहीच गोष्टी करत नाही, कुठली साधना ज्याची नाही, त्याने उपदेश करावा का? काय वाटतं तुम्हाला? त्याने उपदेश करू नये, कारण ज्याची साधना असते त्याच्याच वाणीमध्ये ताकद असावी, आणि ज्याची साधनाच नाही त्याने बोलण्यामध्ये काही अर्थ नाही. आणि तो बोलला जरी तर तो एखाद्या दिवशी रॉंग होऊ शकतो. येते का लक्षात? तर ज्याची साधना आहे त्याने उपदेश करावा. मग माझ्या जगद्गुरु तुकोबारायांची खरंच साधना आहे का? काय साधना करतात माझे जगद्गुरु तुकोबाराय? खरंच महाराज त्या ठिकाणी नामस्मरण करतात का? नुसतं नामस्मरणच नाही, महाराज म्हणतात दीन रजनी हाची धन.